ज्याला ग्रँजर असं म्हणतो त्या पद्धतीचं स्वरूप आता मराठी मालिकांचं व्हायला लागलेलं आहे. हे करू नको म्हटलं की माणूस हमखास करणार, तर त्यामुळे सतत सांगावं लागतं हे चांगलं आहे. मागची पिढी का म्हणून प्रश्न विचारत नव्हती, त्याच्या आधीच्या लोकांनी कर म्हटल्यानंतर करायचं एवढंच माहीत होतं. आजची पिढी का म्हणून विचारते, ते क्वेश्चन करतात. कपाळाला हल्ली कुंकू लावत नाहीत. मी एकत्र कुटुंब पद्धतीची खूप घरं पाहिली आहेत, विभक्त झालेली घरं पाहिली आहेत, एकत्र येऊन पुन्हा बाजूला गेलेली घरं पाहिली आहेत. असं चित्र बघत असताना माझ्या मनात खंत उत्पन्न होते.
हॅलो, हाय, नमस्कार. मी मज्जा गर्ल अंकिता लोखंडे. gharoghari matichya chuli या मालिकेचं ग्रँड सेलिब्रेशन होतंय पुणे ढेपेवाडा इथे. नयनाताई माझ्यासोबत आहे. ताई, कशा आहात?
एकदम मस्त आहे. तुम्ही कशा आहात?
खूप मस्त. म्हणजे माझा आवाज थोडा हलका होता, पण आता असं वाटतं की जरा जोरात बोलायला पाहिजे.
हो हो, अर्थातच, आवाज मोठा तर सगळं.
अगदीच. पण मालिकेचं सेलिब्रेशन इतकं जंगी होतंय, काय सांगाल? कारण का तुम्ही अनेक वर्षांपासून काम करताय, आता मालिका इतक्या छान पद्धतीने प्रेक्षकांसमोर येते, चित्रपट इतक्या छान पद्धतीने येते, काय सांगाल या सेलिब्रेशन बद्दल?
अतिशय चांगल्या पद्धतीनं याचं सेलिब्रेशन झालेलं आहे. मला असं वाटतं ज्याला ग्रँजर असं म्हणतो त्या पद्धतीचं स्वरूप आता मराठी मालिकांचं व्हायला लागलेलं आहे. आणि जसा चित्रपट आपला एक एक पटीनं अपग्रेड होतोय, तशा आपल्या या मालिका चांगल्या चांगले विषय घेऊन अपग्रेड होण्याचा प्रयत्न करतायत, ही फार आनंदाची गोष्ट आहे. आणि त्याला मिळणारे हे जे सगळे निर्माते आहेत ते सुद्धा त्या प्रयत्नात आहेत की आपण आपली गोष्ट लोकांपर्यंत पोचवण्यासाठी आपण कोणत्या पद्धतीचं वापर करावा, कोणत्या मीडियाचा वापर करावा, कोणत्या विचारांचा वापर करून लोकांसमोर ते आणावं. कारण आता लोकांना नुसतं सांगून कळत नाही, तर ते हॅमर करावं लागतं.
हो, अगदीच.
कोणतीही गोष्ट माथी मारल्याशिवाय लोकांना कळत नाही. एखादी गोष्ट 10 वेळा सांगावी लागते. आणि हा मनुष्य स्वभाव आहे की हे करू नको म्हटलं की माणूस हमखास करणार, तर त्यामुळे सतत सांगावं लागतं हे चांगलं आहे, हे असं आहे, हे बघा, हे बघा. आणि ही पद्धत आहे. जसजसे काळ पुढे पुढे जाईल, जसजशी पिढी पुढे पुढे जाईल, तसं सादर करण्याची पद्धत बदलेल, लोकांची मानसिकता बदलेल. जशी मानसिकता बदलेल त्या पद्धतीनं आपल्याला ती गोष्ट सादर करावी लागते, पण चांगली.
अगदीच, अगदीच. पण जो प्रोमो व्हायरल होतोय gharoghari matichya chuli, त्यामध्ये एका अशा मुलीला सांगितलं जाते की जा पाया पड.
हो हो,
कधी कधी काय होतं, मुलींच्या किंवा आत्ताच्या जनरेशनच्या मनात खूप आदर असतो, पण वाकायला फार हे होतं की अरे पाया कशाला पडायचा, मी आदर करतो ना, मी रिस्पेक्ट करतो ना, मग मी पाया कशाला पडू.
बर, बरोबर बरोबर बरोबर.
याच्यावर तुमचं काय मत आहे?
मी एक सांगते, कुणासमोर नतमस्तक होणं, लहानांनी मोठ्यांच्या पाया पडणं यात काही कमीपणा नाही आहे. पहिली गोष्ट, पाया पडण्याचे हे संस्कार पूर्वीपासून का आहेत याचं फिजिकल कारण आहे. शारीरिकदृष्ट्या तुम्ही ते कमरेपासून जर खाली वाकलात तर तुमचं ब्लड सर्क्युलेशन जे असतं ते रेग्युलर होतं. हे त्याच्या पाठीमागची गोष्ट आहे. किंवा वाकून वाढणं, वाढायचं का, वाकून का वाढायचं जेवण? वाकणं स्त्री जातीला ही लवकर शरीर सुटण्याची प्रवृत्ती असते. तुमच्या लक्षात आलं? तेव्हा पूर्वी गर्दीच्या ठिकाणी, म्हणजे गर्दीच्या ज्या घरामध्ये लोकांची गर्दी असायची किंवा खूप कुटुंबांची खूप माणसं असायची, तिथं घरच्या सुनेला किंवा आईला किंवा आजीला जी कुणी असेल ती वाकून वाढायची. वाकून वाढणं हा एक प्रकारचा व्यायाम होता. तेव्हा काही जिम नव्हतं, तुम्ही जिम करू शकत नव्हता. मग वाकून वाढणे, वाकून नमस्कार करणे, देवाला वाकून नमस्कार करणे, कळशी घरून घागर आणणे, विहिरीवरचं पाणी ओढणे. मग आता तुम्ही जिममध्ये जाऊन ज्या दोऱ्या ओढता किंवा पायांना जे काय दोऱ्या ओढण्याचे जे व्यायाम करता, तर तो व्यायाम काही वेगळा नाही आहे, सेम आहे, फक्त त्याचा विचार वेगळा आहे. तर तो विचार तेव्हा होता, आज त्याचं त्या विचार नीट रुजवले गेले नसतील म्हणून पाया पडण्याचं महत्त्व सांगितलं गेलं नाही. फक्त एवढंच सांगितलं गेलं की त्या मोठ्या आहेत ना, पाया पड. मग कसं होतं की आजची पिढी जरा अधिक प्रगत आहे, थोडे पुढचा विचार करणारी आहे, का म्हणून प्रश्न विचारणारी आहे. मागची पिढी का म्हणून प्रश्न विचारत नव्हती. त्याच्या आधीच्या लोकांनी कर म्हटल्यानंतर करायचं एवढंच माहीत होतं. आजची पिढी का म्हणून विचारते, ते क्वेश्चन करतात, पण ते क्वेश्चन करतात त्याचं विवेचन आपल्याला करता आलं पाहिजे, त्या शंकेचं निरसन करता आलं पाहिजे, तरच तो उपयोग आहे. तर ही त्याच्यातली खरी पद्धत आहे की वाकून का वाढायचं, वाकून नमस्कार का करायचा. आणखीन एक दुसरं मी तुम्हाला सांगते, कपाळाला हल्ली कुंकू लावत नाहीत, नाही लावत. म्हणजे कुंकू ही गोष्ट पूर्वी झाडापासून तयार केली जायची, बरोबर. कुंकू लावण्याचे आता टिकली आहे, आता सौभाग्यवती बाथरूम असते, बाई असते की नाही माहीत नाही, पण कुंकू लावत नाहीत. कुंकू लावण्याची प्रक्रिया अशी आहे, त्यातसुद्धा एक योगाचा प्रकार आहे की कुंकू नेहमी या बोटाने तर्जनीने लावलं जातं. इथे इथे का, इथे कुंडलिनी जागृत असते. इथं जो मेंदू आहे ते मेंदूचा मध्यभागीचा ही नस इथे आहे.
रोजच्या रोज जर ती नस त्या पद्धतीनं जर केली गेली, एक प्रकारचा मसाज जर केला जर गेला, तर व्हायब्रेशन ब्रेनमध्ये होऊन तुमचा ब्रेन अलर्ट होतो. हे त्याच्या मागचं शास्त्र आहे. ते शास्त्र आहे ते कुणाला पटत नाही किंवा ते कुणी क्वेश्चन करत नाही किंवा ते शास्त्र नीट समजून सांगता येत नाही, म्हणून त्यात काय मोठं असं आहे ते. खरं खरं तसं आहे ते.
अगदीच. आणि खूप छान उत्तर दिलंय माझ्या एका प्रश्नाचं, इतकं मस्त आणि इतकं भारी उत्तर दिलंय. पण ताई, जेव्हा स्टार मधून फोन आला किंवा एखादी भूमिका विचारली जाते, एक असतं ना, एक ट्रिगर पॉइंट म्हणतो आपण, की त्या अख्ख्या मालिकेमध्ये किंवा त्या स्क्रिप्टमध्ये की नाही हे करण्यासारखं आहे.
हो हो बरोबर. हो.
या मालिकेत असं काय होतं की लगेच मालिकेला होकार दिला?
येस, या मालिकेमध्ये करण्यासारखं एक होतं की मी जेव्हा समाजामध्ये हिंडते फिरते, शहरांमध्ये <clears throat> किंवा ग्रामीण गावांमध्ये, आज मी गेली कैक वर्ष महाराष्ट्रात हिंडते. <clears throat> मी एकत्र कुटुंब पद्धतीची खूप घरं पाहिली आहेत, विभक्त झालेली घरं पाहिली आहेत, एकत्र येऊन पुन्हा बाजूला गेलेली घरं पाहिली आहेत. असं चित्र बघत असताना माझ्या मनात खंत उत्पन्न होते. मला जर असं काही गोष्ट मिळाली की ज्याच्यात मी काम करते आणि जी प्रबोधन देते समाजाला, मेसेज की पुन्हा पुढच्या पिढीनं कबुतराच्या खुराड्यात न राहता एका चांगल्या घरामध्ये एकोपानं चांगल्या विचाराने एकत्र राहावं आणि तुमच्या पुढच्या पिढीची जी मुलं आहेत ती पुन्हा एकदा संस्कारामध्ये वाढावीत, असं चित्र असावं, असं एक माझ्या मनात आलं आणि म्हटलं की हे चांगलं आहे. माणसाला आयुष्यात काहीतरी चांगलं करण्यासारखं, मोटिवेशनसारखं काहीतरी लागतं, कारण पुढे जायला काहीतरी मार्ग लागतो. मग तो विचारांचा असो, रस्त्याचा असो, वाचनाचा असो, साहित्याचा असो किंवा एखादी कलाकृती असो, जर ती करायला मिळाली आणि त्याच्या योगे जर काही सांगायला मिळालं तर त्याच्यासारखा दुसरा आनंद नाही, आणि काम करायला मिळालं तर अधिकच चांगलं आहे.
अगदीच. आणि माझा शेवटचा प्रश्न हाच राहील की अनेक यंगस्टर्स आहेत मालिकेत आणि जेव्हाही मी कलाकारांना काही प्रश्न विचारते तेव्हा आम्ही त्यांच्याकडून बरंच शिकतोय किंवा शिकायला मिळतंय असं मला बऱ्याच कलाकारांनी तुमच्याबद्दल सांगितलं.
हो,
आता मी तुम्हाला प्रश्न विचारला की त्यांच्याकडून काय शिकायला मिळतंय का, कारण का यंगस्टर्स हे थोडं अपग्रेडेड आहेत वर.
निश्चित बौद्धिकदृष्ट्या विचारांमध्ये पुढची पिढी खूप प्रगल्भ आहे. शिक्षण आहे त्यामुळे हुशार आहे. प्रश्न विचारतात, का म्हणून विचारतात, पटलं तर ते करतात, नाही पटलं तर नाही करत, पण ठीक आहे ना, मनुष्य स्वभाव आहे. प्रत्येकाला अमुकच एक गोष्ट सांगितल्यानंतर ती करावीच किंवा ती पटावीच असं काही ठरलेलं नाही, पण ते जर चांगलं असेल तर पुढची पिढी नक्कीच घेते. आणि मी हेही सांगते की मागच्या पिढीपेक्षा आत्ताची पिढी ही जास्त नम्र आहे.
खूप नम्र आहे, खूप त्यांना कळतं, खूप त्याबद्दल डिस्कशन करतात, खूप त्याच्यावर विचार करतात आणि हेच अपेक्षित आहे आणि हेच आम्हा लोकांना शिकायला मिळतं.
अगदीच. आणि मालिका आत्ताशी सुरू झाली आहे, प्रमोशनच्या निमित्ताने बऱ्याच गप्पा होणार आहेत, आम्ही सेट व्हिजिट करूही. Thank you so much ताई आणि ऑल the very best.
धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र. मराठी चित्रपटसृष्टीतील लेटेस्ट अपडेट्स आणि गॉसिपसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका.